कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बातमी आहे मुंबईतील भावभक्तीच्या भव्य दिव्य उत्सवाची. आजपासून मुंबईमध्ये सकाळ माध्यम समूहाकडनं श्रीगुरु पादुका दर्शन उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये भाविकांना एकाच छताखाली एकवीस श्रीगुरूंच्या पादुकांचं दर्शन घेता येणार आहे. वरळीच्या एन एस सी I डोममध्ये सकाळी दहा वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जीवन विद्या मिशनचे प्रल्हाद वामनराव पै यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सोहळ्याचं उद्घाटन होणार आहे. दरम्यान पादुका दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांनी नोंदणी केली असून दोन दिवसीय सोहळ्याला सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातल्या मान्यवरांसह सेलिब्रिटी सुद्धा उपस्थित राहणार आहेत.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.